नमस्कार, आपण पाहत आहात solapur news twenty. आज सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नऊ महाराष्ट्र बटालियन N C C Solapur यांच्या अंतर्गत हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालय यांच्या एन सी सी कॅडेट्सीन यांच्या वतीने सीना नदीच्या काठावर असलेल्या पुराने वेढलेल्या तिरेगाव, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा उत्तर सोलापूर या ठिकाणी जाऊन स्वच्छता मोहीम राबवली. या पुराच्या पाण्यामध्ये बाधित झालेले सार्वजनिक ठिकाणी, मंदिर, रस्ते, त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळा या सर्व खोल्या इत्यादी ठिकाणी स्वच्छ पूर्ण करून संपूर्ण कचरा साठवलेला, दुर्गंधी पसरलेली हे गावाच्या बाहेर घेऊन याची तिरेगावची स्वच्छता केली. या कार्यासाठी हवालदार बाळासाहेब पठाडे यांचे कौतुक करून आभार मानले. स्वच्छता मोहीम यश यशस्वी करण्यासाठी दीपा फाटक, उपप्राचार्य एस कुंभार, समिती अध्यक्ष Rajesh Patwardhan, commanding officer colonel Randhir Satish D, officer colonel Shubham Babar, Subedar major Krishna Satpute यांचे विशेष मार्गदर्शन लाभले.
मी major B D Bansode, nine Maharashtra battalion अंतर्गत H D ज्युनियर कॉलेज सोलापूर या ठिकाणी एन सी सी ऑफिसर म्हणून मी गेल्या चोवीस वर्षापासून काम करत आहे. नाईन महाराष्ट्र बटालियन हे देशासाठी संरक्षण संरक्षक तयार होणारे सैनिक तयार करतात. त्या जोडीला सामाजिक बांधिलकी म्हणून या ठिकाणी गणेशोत्सव असेल, त्याचबरोबर आपत्तीकालीन परिस्थितीमध्ये आमच्या एन सी सीचे कॅडेट हे या ठिकाणी सेवा देत असतात. अशा पद्धतीनं आम्ही स्वच्छता मोहीम राबवितो, त्याचबरोबर आरोग्याच्या सुविधा निर्माण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो. आणि आज आम्ही या ठिकाणी तिरे गावामध्ये स्वच्छता मोहीम राबविण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी एच डी ज्युनियर कॉलेजचे जवळपास पंचवीस विद्यार्थी आणि संगमेश्वरचे काही दहा ते पंधरा विद्यार्थी असे या ठिकाणी आज आलेले आहेत. आणि सर्व परिसर, तिरेगावचा सगळा परिसर, त्याचबरोबर नदीच्या काठेवर असणारी जी काय कचरा आलेला आहे, घाण आलेली आहे, ती गोळा करण्याचं काम करत आहेत. त्याचबरोबर गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी कचरा साठलेला आहे तो कचरा गोळा करण्याचं काम करत आहे. अशा पद्धतीनं एन सी सीच्या माध्यमातून समाजसेवा मोठ्या प्रमाणामध्ये देशभरामध्ये केली जाते. देशभरामध्ये सगळीकडे हे एन सी सीचे कॅडेट आहेत, ते सेवाभाव या ठिकाणी देत असतात आणि या समाजाला एक आदर्श निर्माण करण्यासाठी हे काम करत असतात. त्याचबरोबर देशाची सेवा सुद्धा करतात, देश संरक्षणाचं काम सुद्धा या ठिकाणी करतात. ते ज्या देशासाठी हे आपल्या प्राणाची आहुती देतात, सरहद्दीवर ते लढतात. त्याचबरोबर जिथं जिथं संकट येईल अशा ठिकाणी सुद्धा हे सैनिक सेवा देतात. हे सुद्धा एन सी सीचे कॅडेट आता पुढे त्यांचं वय झाल्यानंतर अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर ते भरतीसाठी उभा राहतात आणि बऱ्यापैकी भरती होतात. आज माझ्या कॉलेजचे चोवीस वर्षामध्ये जवळपास चारशे ते साडेचारशे विद्यार्थी army, navy, air force, police, N D R F, त्याचबरोबर C R P F, B S F या सर्व क्षेत्रामध्ये भरती झाले. अगदी अधिकाऱ्यापर्यंत हे त्यांची निवड झालेली आहे. अशा पद्धतीनं आमच्या एन सी सीचं काम चालू आहे. एच डी कॉलेजमधील एन सी सीचे कॅडेट, त्याचबरोबर नाईन महाराष्ट्र बटालियनचे अनेक कॉलेजमध्ये असणारे विद्यार्थी या एन सी सीच्या माध्यमातून सेवा देत आहेत. त्याचबरोबर संगमेश्वर कॉलेज आहे, मोठ्या प्रमाणामध्ये तेथेही विद्यार्थी आहेत एन सी सीचे, तेही या ठिकाणी सेवा देत आहेत. आणि आमच्या सोलापूरमध्ये दोन बटालियन आहेत, एक nine Maharashtra battalion N C C Solapur या ठिकाणी आमचे कर्ण कमांडिंग ऑफिसर कर्नल रणधीर सतीश रणधीर साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी यो साहेब शरफ बाबर साहेब हे यांचं मार्गदर्शन या ठिकाणी आम्हाला लाभतं. त्याचबरोबर आमचा पी I staff जो आर्मीचा आहे तो दोन वर्षासाठी इथे एन सी सीच्या मुलांना शिकवण्यासाठी येतो, तेही या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि अशा पद्धतीनं या सोलापूरमध्ये जास्तीत जास्त सेवा देण्याचं काम हे एन सी सी माध्यमातून करण्यात येत आहे. धन्यवाद सर.